नमस्कार. शिक्षक सन्मान अभियानांतर्गत सहावी Top Techno Teachers of Maharashtra competition. मी सावित्री बोलते. सादरीकरण कुमारी सांची बालाजी शिंदे.
नमस्कार मंडळी, मी सावित्रीबाई फुले बोलते. होय, ज्योतिरावांची साऊ बोलतीये मी. आज जेव्हा तुम्हा मुलींना, स्त्रियांना उतुंग भरारी घेताना पाहते, माझे मन आनंदाने भरून पावते. माझा जन्म ज्या काळी झाला त्या काळी स्त्रियांना मानाचे स्थानच नव्हते. शिक्षणापासून दुर्लक्ष करू देत होते. त्या महिन्यात म्हणजे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी माझा जन्म झाला. भावंडात सगळ्या जर लाडकी जरी असले तरीही माझे घर अनिष्ट चालीरीतीच्या शृंखलानेही बांधले होते. आणि म्हणूनच भातुकलीच्या खेळ खेळण्याच्या वयात माझे लग्न झाले. मी सात वर्षाचीच असताना बारा वर्षाच्या ज्योतिरावांची साऊ झाले. त्यावेळी चूल आणि मूल, वाडा रंदा उष्टी काढा यात गुरफटलेल्या स्त्रिया होत्या. मला मात्र शिकण्याची खूप आवड आणि नशिबाने ज्योतिरावांसारखे पती मिळाले आणि नशिबाने ज्योतिरावांसारखे पती मिळाले. त्यांनी समाजाला विरोध पत्करून मला शिकवले आणि मग स्त्री शिक्षणाचे बीज पेरले. त्या बीजाचा आज वटवृक्ष झालेला पाहून मला खूप आनंद होतो. आणि दुसरीकडे आजच्या विविध बातम्या ऐकून, आजच्या स्त्रियांच्या विविध बातम्या ऐकून मनात हुरहुर राहते. तर की स्त्री म्हणजे तिंबून ठेवलेलं कणिकच आहे. घरात ठेवलं तर उंदरं करतात आणि बाहेर काढलं तर कावळे मारतात. पण बाळांनो, या अशा उंदरांना ठेचण्याचे आणि कावळ्यांना कावळ्याचे पंख छाटण्याचे सामर्थ्य तुम्हाला तुमच्या मनगटात आणायचं आहे. आणि मी जर सुरुवात केली आहे, तुम्ही सार्थक करा, आपलं अस्तित्व सिद्ध करा. शेवटी निरोप घेताना एवढंच म्हणेन, जगायचं जर असं जर जगल्यासारखं वाटलं पाहिजे, जगायचं जर असं जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे, दुसऱ्यांसाठी जगताना थोडं रक्त आटलं पाहिजे, दुसऱ्यांसाठी जगताना थोडं रक्त आटलं पाहिजे. खरंच जगणं जगतोय गड्या असं आपल्या जीवालाही वाटलं पाहिजे, आपल्याही जीवाला वाटलं पाहिजे. धन्यवाद.